तर सीना नदीच्या प्रवण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं सीना नदीच्या पाणीपात्रात मोठी वाढ झाली आहे. सीना कोळेगाव, खासापुरी आणि चांदणी प्रकल्पातून सीना नदीमध्ये सुमारे 2 लाख क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली आहे. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
अजून किती वाढेल? पुलाच्या वरनं जाईल म्हणून सांगितले.
जिल्ह्यातून वाहणाऱ्या सीना नदीनं आता रौद्ररूप धारण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो सध्याची सीना नदीची काय परिस्थिती आहे हे आम्ही झी 24 तासच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. जवळपास 2 लाख क्युसेसचा विसर्ग हा सीना नदीमध्ये सोडण्यात आलेला आहे आणि आसपासच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सीना नदी काठची जी गावं आहेत अक्षरशः स्थलांतरित करण्याची देखील वेळ आलेली आहे. मी सध्या Solapur पुणे महामार्गावर मोहोळ या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी सीना नदीचं जे रौद्र रूप आहे हे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. अक्षरशः नदीनं जे आहे धोक्याची पातळी ओलांडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी नदीकाठच्या शेजारी पोलिसांची गस्त देखील सुरू आहे आणि या ठिकाणी वारंवार ग्रामस्थांना आणि नागरिकांना सूचना या ठिकाणी देण्यात येत आहेत. एकंदरीत आता आणखी काही वेळामध्ये ही जी पाण्याची पातळी आहे ही आणखी मोठ्या प्रमाणात वाढेल अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. कॅमेरामन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, झी 24 तास, मोहोळ, Solapur.